तर सर्वांना ओम साईराम. आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि तर आम्ही डोलागाव इथे आमचा रात्रीच आम्ही थांबलो होतो आणि आता सकाळी पुन्हा सात वाजता पुन्हा पदयात्रेला सुरुवात केलेली आहे आणि ती तो सुद्धा व्हिडिओ आज मी टाकणार आहे. प्रत्येक दिवसाचा व्हिडिओ हा तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपले बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी टाकत असलेले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथून जो आपला स्टॉप दुसरा स्टॉप असणार आहे तो वासिंदला आहे. तिथे गेल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला वासिंदला थांबल्यानंतर तिथे जेवण होईल आणि ह्या गोष्टी तुम्हाला मी तिथे दाखवणार आहे. जाताना आपली पालखी जी जाणार आहे तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आपले जे पदयात्री आहेत त्यांचाही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडून आपण विचारणा करणार आहोत की हा जो प्रवास करत असताना कसं वाटते किंवा काय अनुभव आहे. काही जणांच्या पायाला फोड येतात. हा सगळा आजच्या दिवसभराचा जो काही माहिती आहे, जो काही दिवसक्रम आहे तो आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. मित्रांनो, ही जी आपली गाडी पाहताय ही गाडी आहे आपली, सगळ्यांच्या बॅगा वगैरे आपण घेतो, आपलं जेवणाचं नाश्त्याचं जी व्यवस्था केलेली आहे ती या गाडीच्या माध्यमातून गेलेली आहे. ही गाडी आपली आहे आई एकविरा प्रसन्नची. आणि जो ह्या सगळ्याचं म्हणजे नाश्ता असेल, जेवण असेल, त्याचं सगळं जे जबाबदारी जी घेतली आहे ते आपले सगळ्यांचे लाडके नाना इटू नाना, हे इटू नाना आहेत. त्यानंतर काका तुमचं नाव काय? बापू. हे बापू काका आहेत, हे सगळ्यांचे आपले सेवेकरी आहेत आम्ही. आणि नाना हे सगळं नानाचं आपलं सगळ्यांचं नियोजन आहे. नानाला तुम्ही ओळखता मित्रांनो, आपल्या रुद्रा, टिट्टू, नंद्या, शेरा बैलाचे हे मालक आहेत. पण आज कुठलाही भेदभाव न करता आज ते एक साई सेवक म्हणून इथे सगळ्यांची सेवा करत आहेत. ना नाना आमचा बोलत नाही, तो काम करून त्याची भावना व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्ही जो हा जो टेम्पो पाहताय, आपला जो महिंद्रा पिकअप आहे आणि हा पिकअप आपल्यासाठी आपल्याला जो लागणारं पाणी जे आहे, जेवण बनवण्यासाठी पाणी असेल किंवा आंघोळीसाठी पाणी असेल, फ्रेश होण्यासाठी पाणी जे लागणार आहे, तो हे टेम्पोच्या मधून आपण हे पाणी भरतोय. आपले वॉटर सप्लाय पिण्याचे पाणी तुम्ही बघू शकता. हे आपले ज्यांनी जो आपल्याला हा पिकअप दिला आहे हे संदप संदप गावचे आहेत, त्यांनी आपल्याला हा पिकअप दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी भरून मग आपण त्या आपला जो स्टॉप आहे तिथे जाणार आहोत. तर मित्रांनो, फायनली सगळ्यांचे आंघोळ्या वगैरे सगळे फ्रेश झालेले आहेत, चहा वगैरे घेऊन झालेले आहे आणि आता आपण पदयात्रेला सुरुवात करणार आहोत. आता आपण जाऊया डायरेक्ट पालखी जवळ आणि पालखीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. साई बाबा की
जय.
ओम साई श्री साई जय जय साई साई. ओम साई श्री जय जय साई साई श्री साई जय जय साई साई ओम साई श्री साई जय जय साई.
ए संकेत आहे. मित्रांनो बघू शकता मुंबई तडका, त्याच्या बाजूला श्री दत्त स्नॅक्स, हे मुंबई तडका आहे. आणि इथून आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासासाठी. तुम्ही बघू शकता हा जो आहे हायवे नाशिक मुंबई हायवे, या मुंबई हायवेला आपण आता लागलोय. आणि तुम्ही या दत्तकृपा स्नॅक्समध्ये बघू शकता किती मोठी गर्दी आहे, किती गाड्या लागलेल्या आहेत. मित्रांनो चलो दत्तकृपा स्नॅक्स बाय बाय. साईराम. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आपण आता राजेदादाला विचारणार आहोत. राजेदा, आजचा हा दुसरा दिवस आहे, कालचा प्रवास आजचा प्रवास, अं, काय सांगशील, कसं वाटतंय?
ते सांगू तुम्हाला कसा वाटते ते मग सांगू आता याला सांग कसा वाटते, जरा बरा वाटते.
बरं वाटतंय. काल काल तुम्ही चाललात जवळपास तीस किलोमीटर चाललात, तर त्या तीस किलोमीटरच्या प्रवासामध्ये रात्री झोप झोप वगैरे लागली, पाय वगैरे दुखले का?
हो, एक नंबर झोप लागली, कधी झोपलो पत्त्याच नाही लागला, एवढी जोराची झोप लागली.
अच्छा, thank you. तर मित्रांनो आज ही आपली पदयात्रा जात आहे आणि याची जी धुरा ज्यांनी सांभाळली आहे ते आपले देऊ काका आहेत. देऊ काका, आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, कालच्या दिवसाचा काय अनुभव सांगशील?
कालचा दिवस खूप सुखद होता.
हा हम्म
साईंची वारी म्हणजे सर्गावर नारी, साईंची वारी सर्गावर नारी. तुम्ही जर एकदा पायी वा पायी वाट धरली की तुमचे आपाप पाय वळणावर चालणार आहे आणि साई आपल्या सतत साथ साथ देत आहे.
नक्कीच. देऊ काका, मला एक सांग की ह्या मंडळाला किती वर्ष झाली आणि किती वर्षापासून तुम्ही ही पदयात्रा चालू करताय?
ही या मंडळाची सत्तावीस वर्ष चालू आहे आणि बरेचसे लोक येण्यासाठी उत्सुक आहे, परंतु आम्ही लोक जास्त काही घेत नाही कारण मॅनेजमेंट होत नाही म्हणून, तरी पण भरपूर लोक येण्यासाठी उत्साहित आहेत.
हम्म ओके, नक्कीच दादा. अं, पुढच्या आता आपण पुढे प्रवास करणारच आहोत. आता इथून आपला जो टप्पा असणार आहे, आपण थांबणार आहोत, ते कुठे थांबणार आहोत?
आपण शहापूरला थांबणार आहोत. आपला हा दुपारचा जेवणाचा हॉल्ट आहे शहापूरला.
शहापूरला. हम्म ओके
आपल्या इथून अठरा किलोमीटर जायचं आहे अजूनही.
ओके, धन्यवाद दादा.
ओम साहेब.
साईराम. तर मित्रांनो आपण आता पाहताय ते प्रमोददादा आहेत आणि प्रमोददादा कालपासून सेवेकरी म्हणून आपले जे पदयात्री चालतात त्यांची सेवा करतात.
नाश्ता करायला नाही. ओम साईराम.
पाणी लागेल, कुणाला काही गोळी पाहिजे असेल ती सेवा करतात. तर आपण डायरेक्ट त्यांच्याशी बोलूया. दादा, काल सेवा करतोयस, कसं वाटतंय?
खूप प्रसन्न आणि आल्हाददायक असं वातावरण आहे.
ओके,
सर्वांची सेवा करून मला खूप आनंद मिळत आहे.
हां,
मला साईची सेवा करण्याला संधी मिळाली, त्यामुळे मी खूप आनंदित आहे.
नक्कीच दादा, आजचा दुसरा दिवस आहे. आज पुन्हा काल जे केले आज परत, कारण कसं आहे काल जोश होता, आज थोडंसं आपली मुलं थकलीसारखे वाटतील, तर तुला काय वाटते, काय मुलं त्याच जोशात चालतील का?
मुलांना खूप अतिशय चांगला जोश आहे, सुंदर वातावरण आहे, त्यामुळे ते सर्व एकत्रित सर्व आनंदाने साईच्या दर्शनाला जात आहे.
हं. नक्कीच, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय ते आहे देऊ काका, ज्यांनी या मंडळाची धुरा हातामध्ये सांभाळलेली आहे ते, आणि किती उत्साहामध्ये ते पदयात्रा चालू ठेवलेली आहे तुम्ही बघू शकता. कसा आहे अनुभव?
आरामात.
हा, आरामात आहे ना?
साईराम.
राहुल दा आपला आहे बघा. राहुल दा, आजचा प- पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, कसं वाटतंय?
कसं वाटतंय म्हणजे यावर्षी जरा मुलं कमी असल्यामुळे आम्हाला नाश्ता वेळेवर भेटतो आणि सेवा पण चांगली केली यावर्षी लोकांनी.
हं.
आणि आता तुम्ही आले आहे त्याच्यामुळे आम्हाला चांगली सुविधा भेटेल असं आम्हाला ते वाटतंय.
नक्कीच.
आज तर दुसरा दिवस आहे, अजून यापुढे तुम्ही मदत करणार ते आमच्यासाठी सेवा.
आता इथून आपण निघालोय. आता आपला जो जेवणाचे ठिकाण असते ते कुठे आहे?
आता आपला शहापूरच्या पुढे गेले ना का एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या समोर आपली जेवणाची सुविधा आहे.
साधारण हा किती किलोमीटरचं अंतर आहे?
आज साधारण कमीत कमी माझ्या अंदाजे वीस बावीस किलोमीटरचं अंतर आहे जेवणासाठी दुपारचा.
अ, नक्कीच दादा, धन्यवाद. प्रथमेश, प्रथमेश, अ, कसं वाटतंय? आजचा दुसरा दिवस आहे.
छान वाटतं. आज जरा चांगला एक्सपिरियन्स आलाय.
हा,
कालप्रमाणे तरी आज चांगलं वाटतं.
नक्कीच ना, thank you. Vinaya, Vinaya आणि आपला ऋतिक आहे. विनया, कसं वाटतंय आजचा दुसरा दिवस आहे?
मस्त वाटतंय खूप चालायला, मस्त वाटतंय.
हम्म.
असं आलोय, खूप वर्षांनी आलोय, जरा फरक पडलाय चालण्यामध्ये.
नक्
काय यायचं सांगा.
पहिले खूप वर्ष यायचो, पण मध्ये गॅप पडली तीन एक वर्ष.
हम्म. अ, ऋतिक, काय सांगशील, अ, कसं वाटतंय तुला? आणि आणि किती आहे का पहिलीच वेळ आहे की ह्या आधी आलायस? दुसरं वर्ष आहे. नक्कीच. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय ते आहेत रवीन काका, आणि हे गेली अनेक वर्ष शिर्डी पदयात्रा करत असतात आणि ते सेवा करत असतात आपले जे सगळे पदयात्री असतात त्यांच्यासाठी, आणि ती त्यांची स्वतःची रिक्षा घेऊन येत असतात. तुम्ही बघू शकता ह्या वयामध्ये सुद्धा त्यांचा जोश. आणि हे आहेत प्रमोद दादा, आपले दुसरे सेवेकरी.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
जय. मित्रांनो, फायनली आपली आता शहापूरच्या इथे आपण जे थांबणार होतो त्या ठिकाणी आपली पालखी आलेली आहे. इथे आता पालखी थांबून सगळे साई भक्त आल्यानंतर, पदयात्री आल्यानंतर जेवण होईल, थोडा आराम करून पुढचा प्रवास चालू होणार आहे. इथे आता आपली आरतीसुद्धा होणार आहे. आता तुर्तास आपण पालखी इथे ठेवणार आहोत आणि नंतर मग सगळे फ्रेश होऊन जेवण करून पुढचा प्रवास चालू करणार आहोत. मित्रांनो, हे जे आहेत कृष्णा डोंगरे, आपले साई भक्त आहेत, यांनी आपल्याला आज भाकरी आणि पाण्याचा बंदोबस्त करून दिला होता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.